आंदोलन करणारे हे महाराष्ट्रातील आंदोलन सम्राट शेतकऱ्यांचे कैवारी सन्माननीय सदाभाऊ खोत यांनी या ठिकाणी प्रबोधन करायचं आहे या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे सहकारी बहुजन समाजाचे नेते नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकरजी माझे दुसरे सहकारी भावी आमदार राम सातपुतेजी आणि व्यासपीठावरील सर्वच प्रमुख मी सगळ्यांचे दिलगीर व्यक्त करतो कारण सगळे या ठिकाणी माळशिरस तालुक्यातली नेते मंडळी बसलेले या सगळ्यांनी या तालुक्यामध्ये प्रस्थापितांना घाम फोडलेला होता आणि तुम्ही सगळे गावगाड्यातली भातात राबणारे माझे शेतकरी तरुण मित्र आणि माता भगिनी आणि पत्रकार भावानू मी मारकर वाडीला खऱ्या अर्थानं दंडवत घालायला आलो या तुम्ही एक इतिहास केला आणि त्या इतिहासाची दखल ही देश पातळीवर घेतली गेली आपण शेता भारतात राबणारी माणसं इंद्रजित भालेरावांची कविता मी तुमच्या भागात फिरत असताना भाषणामध्ये म्हणायचं काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता इथं माथीत माथीत मळतात माणसं कशी खातात जीवाला कसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता हे कविता आपण म्हणायचं इंडियातल्या पोरानं गावाकडे यावं गावातली माणसं कशी तानामध्ये राबतात बघावं ते कशी हाला अपेष्टामध्ये जगतात ते बघावं त्यांचं खळं कसं लुटलं या आणि त्याच्या हातात एंडो सल्पांचा डबा येतो या ते न बघायला यावं खळं कोण लुटत या त्याला कळावं वा, म्हणून गावाला यावं पण मारकडवाडी गाव भाग्यवान आहे खळ लुटणारा गावात आला केवढ भाग्यवान पडळकर साहेब आम्ही हल्ला म्हणायचं अरे दिवसा ढवळ्या तुझं खळ या लुटत या त्यामुळं तुझ्या बापाच्या अंगावर धडूत कपडा इना झाला या ते म्हणायचं ते गावल कुठं पण मार्करवाडी बादर रायत त्याला गुलवत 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 बरोबर गावाकडे आणलं आता इंडियातला मोठा चोर राहुल बाबा बी येणार आहे पण ते येताना एक बोर्ड लावून ठेवा काट्या खुट्या तुडवे तर कसा गावाकडे आला सबाबा बाबा <laughs> म्हणजे राहुल बाबा कुठे जातो तर अमेरिकेला जपानला रशियाला त्याला माहितच नाही की या इंडिया मध्ये भारत नावाचा देश आहे आणि साधी साधी दगड मातीची बी घर राहुल बाबा आम्ही बी तुमचं स्वागत करू हाय असाच मंडप ठेवू तुम्ही म्हणला तर भटजीला बी बोलू कारण गावाकडच्या मंगल आष्ट का ऐका जरा कशा असत्या त्या मग त्याचं एक स्वप्न आहे राहुल बाबाच मेरी शादी कब होगी जब पंतप्रधान बनने के बाद होगी मरकडवाडी गाव हुशार आहे इथं पडळकर साहेब सांगतील त्यांना बॅलेट पेपर वर निवडणूक घ्यायची आहे बिचाऱ्याच लगीन झालं पाहिजे पोलिसांना मी विनंती करतो त्यांना दोन डबा मांडून देते बॅलेट पेपर वर मतदान होऊन दे तो गडी निवडून येऊन दे आणि त्याचा शपथविधी इथंच करतो आणि इथंच टाकतो पण पवार साहेब लय हुशार आहे त्याच्या लक्षात आलंय की आपण हरायला का लागलो हरायला का लागलो त्याच्या लक्षात आलो या आणि म्हणून पहिल्यांदा बारक्या गावात येऊन पवार साहेब बसल का बसल पहिल्यांदा राजकीय हत्या त्यांची झाली पन्नास साठ वर्षात पहिल्यांदा ते गईवर घालायला गावात आलं या पण त्याला कस गईवर घालायचं आपण सांगितलं पाहिजे आपल्या गावगाड्यात असतो का नाही गैव आता तुला <laughs> <laughs> कोण आहे का गुन्हा मग एखादा जवळचा असला तर म्हणतो आता मी कसा जगू कसा राहो काय त्याला सांगितलं पाहिजे असा गैवर घाल मग आपण म्हणायचं बॅलेट पेपरच तुला कशी आठवण येते या मशीन तुझा कसा घात केला या आता यांचा गैवार कार्यक्रम चाललाय अरे नवतंत्रज्ञान श आणलं कुणी राजीव गांधीनं आणलं त्यावेळी हे म्हणायचे टी व्ही आम्ही आणला टेलिफोन आम्ही आणला लाईटवर रेल्वे आम्ही आणली पुलं आम्ही आणले विमान आम्ही आणलं ईव्हीएम मशीन आम्ही आणलं आणि आता हे कसं आलं हे ईव्हीएम मशीन कसं आलं गोपीचंद पडळकर निवडून आलं ते आता असं चाललंय काय तुम्हाला हल्ला बॅलेट पेपर खा पाहिजे माहित आहे का बॅलेट पेपर वर मतदान झालं पोलिंग बूथवर ठप्प बी हीच मारती थी। तुम्ही म्हणणार कसं काय माझ्याकडे चितार या काय राजेश खन्ना मतदान करतोया आणि त्याला सपोर्ट कोण करत राजीव गांधी आणि सोनिया गांधी आता या मशीनला सपोर्ट करायला येत नाही बरोबर आहे खटक्याव हो बॉट जागा हो पलटी आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं की काय होत दोन चार मतांना हरायला लागलं की मग दोन चार बॅलेट पेपर तोंडात घालायला येते ती गिळायला येते ती आता एवढं मोठं मशीन गिळायचं कस बरोबर आहे काय पेपर फाडायला येते ती काय किशात घातलं आणि आपल्या एखाद्यानं ऑब्जेक्शन घेतलं हे ना किशात घातलं किशात घाटलं तर गडी पळून जातो या म्हणून यांना बॅलेट पेपर वर पाहिजे आहे दुसरं कारण काही नाही आणि पवार साहेबांना झोपला ग ना साठ सत्तर वर्ष सत्ता भोगली माणूस शांततेनं झोपला पाहिजे हो का नाही इथं आता आमचं काका बसले दाढी फिकली तुम नाही तुम्ही काय म्हणता प्रपंचा लेकरांचा आता मी निवान पण ही घडी म्हणतोय का हे लेकरा बाळाचा प्रपंच म्हणायलाच तयार नाही हे ला लागली सत्ता माग पुढं पोलीस गाड्या ह्यांना ला सव लागली या अधिकाऱ्यांना ला तंबी द्यायचे सव लागली आणि पहिल्यांदा देवा भाऊ नावाचा बाप या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला नाहीतर तुमच्या लक्षात आलं का हे कुणाला बोलू देत नाहीत कोण ह्यांच्या विरोधात बोलला रामबाव तुम्ही आता आलाय मैदानात आम्ही चाळीस वर्ष झालं ह्यांच्या समोरच आहे रामबाव एखादा डाव जर पवार साहेबांना टाकला तर काय म्हणतात पैलवानानं लंगूटा घातला पैलवानानं ढाकव घेतलं पार साहेबांनी आता नवा डाव काढला लंगुटा आमच्या बाण घातला यांच्या हातात बी कवा लंगुटा नव्हता पण दरबारातले उजरे साहेबांनी नवा डाव काढला अरे गेली चाळीस वर्ष आम्ही यांचा डाव बघत होतो पण देवा भाऊ नावाचा वस्ताद या महाराष्ट्राच्या मातीत आला आणि बारामतीचा तो पैलवान नव्हता तो दे भोपळा होता <स्थाथ> कुठला पैलवान आलाय अरे नव तंत्रज्ञान तुम्ही आणलं युएम मशीन कुणी आणलं काँग्रेसनं आणलं दोन हजार चार ला त्यावर तुम्ही निवडणुका लढवल्या केंद्रामध्ये दहा वर्ष सत्ता तुम्ही भोगली राज्यात दहा वर्षात सत्ता तुम्ही भोगली आणि आता म्हणायला लागले युवा मशीन गडबड करत या मग तुमची पुरगी निवडून लाखा आली तेव्हा युवा मशीन चांगलं रोहित पवार गेल्या वेळी निवडून आलं यु मशीन चांगलं गेल्या वेळी दोन हजार एकोणीस ला तुम्ही सगळे निवडून आला उद्धव ठाकरेला बिचाराला कळलं नाही ते मातो श्रीतच बसून होत त्याला माहितच नाही बाहेर काय चाललाय खेळ त्याला दाखवलं गाजार मुख्यमंत्री पदाच ते बी गेलं आपल्या गावाकडे नाही का शिळीच्या पुढं मुगार धरल्यावर शिळी पळत सुट्टी ते पळालं पवारसाहेब हुशार हो त्या त्याला माहित होत शोगडी आजारी आहे आणि त्यात आला करून पवारानं त्याला सांगितलं तू बाहेर पडशील तर तुझ सगळंच जाईल पैसा अडका तू बघत गप्प जपून बस तुला लागल तेवढं पोच करतो त्याला केलं चिल्लर पोच आणि पोत्यात नोटा हाणल्याही नाही ते फसलं ते बिचारा बाहेरच निघालं नाही मग उद्धव ठाकरे कशावर निवडून आलं तर त्याच वर ते चाललं काँग्रेसचं ईएमच गडी चाललं सरकार बनवलं ते चाललं लोकसभेला तुम्ही निवडून आला ते चाललं त्यावेळी काय म्हणले महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की हे सरकार घालवायचं म्हणून मत दिली तेव्हा सुद्धा फेक नेरेटिव्ह तुम्ही पसरला परवा दोन दिवसापूर्वी आकडेवारी आली आमानी छप्पन लाख मतं पडतात माझ्याकडे ती आकडेवारी आहेत मला वाटतय काय गणित बी भारी आहे ते म्हणले दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आणि आत्ताच्या विधानसभेमध्ये आमानी मतं पडली अठ्ठावन्न लाख मग आमचा दहाच गडी कसं निवडून आलं दहा दा पडले छप्पन लाख एक्केचाळीस कसं निवडून आलं अरे लोकसभेला भाजपला दीड कोटी होती नऊ निवडून आली तुम्हाला अठ्ठावन्न लाख मतं पडली आठ गडी तुमचं निवडून आलं मग दीड कोटीवाल्याचं नऊ येते ती आणि अठ्ठावन अठ्ठावन्न लाखवाल्याचं साहेबाचं आठ गडी निवडून येते ती तुमचं गडी वाढलं कसं काँग्रेसला शहाण्णव लाख मत पडली लोकसभेला गडी निवडून आलं ती आणि दीड कोटी पडलं त्याचं गडी किती निवडून आलं नऊ भावानो यांना लक्षात आलं बॅलेट पेपर वरती घोटाळा करता येतो पूर्वी आपण घोटाळा केला भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभा राहिले अठरा हजार मतानं पराभव झाला पण त्या ठिकाणी कागदावरची बॅलेट पेपरवरची मतं बाद किती दाखवली बहात्तर हजार मत बाद दाखवले आणि त्यावेळी जयप्रकाश नारायण म्हणले ह्यात काहीतरी गडबड दिसते या खोटाळा दिसतो या अरे ईव्हीएम मशीन कायदा कुठे केला लोकसभेमध्ये सरकार कुणाच तुमच म्हणजे एकदा कायदा झाला कि तो कायदा जनतेनं राज्यकर्त्यांनी पाळायचा असतो या संसद हे कायदे मंडळ मंडळ आहे पण बघा कायदा आपल्याला पाळायला सांगती ती आणि संविधान हातात घेऊन शपथ घेत अरे संविधान म्हणजे काय संविधानानं माणसाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं संविधान माणसाला कायदा दिला मग ते संविधान हातात घेता आणि कायदा तुम्ही पाळायचा नाही म्हणता आणि म्हणून मी मार्करवाडीतल्या जनतेला सलाम करतो कि लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मार्कवाडी या गावानं केलेला आहे इथं एका मौलीचा सत्कार झाला अरे तिच्या पतीला तुम्ही बुथ वर बसू दिलं नाही पण आमची झाशीची राणी त्या बूथ उभा राहिली आणि लोकशाही वाचवली पवार साहेब जर माय माऊली जर आपल्या बुथचं संरक्षण करत असेल तर तुमचा राष्ट्रवादी पक्ष हा पक्ष नाही तर ही तुमची गुंडांची टोळी आहे गुंडांची आणि लुठारूची टोळी आहे आणि ती गुंडांची आणि लुठारूची टोळी या महाराष्ट्रामध्ये गाडण्याचं काम कुणी केलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीसचं ह्यांना वाईट का वाटतंय तुमच्या लक्षात आलं का ते शाळा काढत नाही ते कारखाना काढत नाही ते संघ काढत नाही ते बँक काढत नाही ते मेडिकल कॉलेज काढत नाही ते पतसंस्था काढत नाही ते कायच हानी ना झालं या आणि ह्यांला वाटतय काय आम्ही आता हणलो या आता ह्या गड्याने जर आमच्याकडे नजार गेली तर रामाने कुठं बसायला लागल न भाकरी नळीत न भाजी पवार साहेब देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये दे काय आहे तुमच्या लक्षात आलं का मी जाता जाता सांगतो आपण शेतकरी माणसं आहे पवार साहेब ले हुशार आहे ते काय आहे देवेंद्रजीला हित सरकार म्हणजे दुधाची गाय आहे गाय आहे ते काय म्हणत या दुधाच्या गायीला खुश ठेवायचं असेल तर तिला चारा घालायचा म्हणजे आपल्याला थोडं काहीतरी अनुदान दे कुठं सोसायटीला चेअरमन कर कुठं सरपंच कर कुठं अजून म मजूर सोसायटी काढून दे कारखान्याला डायरेक्टर करून टाकायचं सुदगिरणीला करायचं संघाला डायरेक्टर करायचं बँकेला करायचं एकदा डायरेक्टर झाला की गडी काका फुगवतच असतो या तो म्हणतो ही बँक माझीच आहे बँक ती हां ती तीन हो नुसती माझीच आहे म्हणतो हा दूध सांग आमचा आहे काय आहे त्याच्यात खंगाळलेलं पाणी तर मिळतंय आपल्याला मग ते पवार साहेब म्हणता ह्या गाईला नुसतं असा मुघारा द्यायचं आणि तिचं दूध आपण बसून काढायचं आणि दूध काढलं की वासराला किती द्यायचं मी मगाशी म्हणलो तसं त्याला अर्ध थान प्याला द्याच साडेतीन थानातलं दूध आपणच हाणायचं देवेंद्रजी म्हणलं ही गाय ज्या मालकाची आहे जो मालक तिला चारा घालतो या हे दूध मी त्यालाच वाटणार पवार म्हणलं हे दूध जर मालकाला वाटणार असतील तर आम्ही गाय पशी ठेंगड घेऊन बसणार तुला कास जवळ येऊस देणार नाही मग सुखल काष्ट मग हे एकदा आंदोलन काढायचं ते एकदा आंदोलन काढायचं त्या जातीला वर करायचं ह्या जातीला वर करायचं मग म्हणायचं ह्याच्यावर निर्णय झाला पाहिजे अमक्याला हे मिळालं पाहिजे मग साठ वर्ष तुम्ही काय करत होता पीठ मागत होता गावागावात पण महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यानं शेतमजुरान माय माऊलीनं पवारांना सांगितलं इडा पिडा टळणार आहे आणि देवा भाऊच राज्य येणार आहे इडा पवार नावाची साथी आसरा साडेसाती कुणी घालवली पवारांना कळलंच नाही माय माऊलीनं दणका दिला दिला का नाही तिला कळलं घडी आला की आपला मसन वाटा झाला बरोबर आहे की नाही तिला कळलं बटान दापतवी नवरा इलेक्ट्रिक मोटार चालू होत्या वावर पाणी पेतया नवरा गाय म्हशीला चारा काढतो या नाही पहिला नवरा काय म्हणायचा लय उशेर मोटार चालली तर लय बिल आलं तर सगळा ऊसच लाईट बिल आला जाईल आता बायको नवऱ्याला सांगते या अरे आपल्याला लाईट फुकटाय बटन दाब आणि धार काढायला मशीकडे बस काय काळजी करू नको तिला कळलं महिना झाला की अकाउंट वर पंधराशे आता एकवीसशे चिंता करू नका परत आपलंच बटन पाच वर्षानं दाबवायचं परत पंचवीसशे तुम्ही म्हणणार हे कसं का काय कारण हे गैच दूध गडीस स्वतः पेत होते म्हणून गावगडा काय असतो गावगड्याला स्वातंत्र्य सन्मान दिल्यानंतर काय करतो हे कधी दाखवलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलं आणि मग पवार साहेबांच्या लक्षात आलं ते म्हणलं तर माझा नातू भाग्यवान रोहित पवारची ते आता महाराष्ट्राची सेवा करतील महाराष्ट्राची सेवा काय ह्यांना सेवा करायचा नाद लागलाय काय गै मशीला धुयाची सेवा करतील म्हणत नाहीत रानात पुसाला पाणी पासतील ही थी सेवा करायची म्हणत नाही महाराष्ट्राची सेवा अख घर तुमचा बी तालुका तसाच आहे लिकरू जन्माला आलं की ते शेवेलाच येतं या सेवा करायला अख घरधार सेवेवर आहे बँकेला कोण चेअरमन होतोय डायरेक्टर होतोय काय म्हणतो सेवा करायची आहे दूध संघाच्या माध्यमात सेवा करायची आहे कारखाना सेवा करायचा आहे किती यांना सेवा करायची हाऊस आहे हो आता जर ही गडी सेवा म्हणले की यांना म्हणायचं ये जरा गाई हा मशीद धुयायच्या सेवा कसली सेवा रामबाव म्हणलेत त्यांना आता वाटलं तर सरकार बदलतं या आपण जिल्ह्याचे पालकमंत्री होणार हे सत्ता गाजवायची लोकांना गुलाम म्हणून त्यांच्याकडे बघायची सवय लागली या पण मी तुम्हाला सांगतो या लोकशाहीचा आधार खऱ्या अर्थाने या मार्कडवाडी सारख्या गावानं केला आणि म्हणून गोपीचंद पडळकर सारखा माणूस आज आमदार म्हणून पुढे आला तो सेवा करायची म्हणून आला नाही तो म्हणतो गाव गाड्याला मला सन्मान द्यायचा आहे म्हणून मी आमदार झालो या आणि कशी सेवा करायची अरे तुम्ही सेवा करची मग आम्ही कवा करायची आणि यांच्या पडळकर साहेब यांच्या घरात पोरग जन्माला आलं बारसं झालं मोठं व्हायला लागलं कि गावातल्या हुजऱ्यांचं मुद्र्यांचं चालू हे साहेबांचं पोरग फार बुद्धिमान आहे प्रचंड अभ्यास आहे आणि यांची नाव बी लय भारी असते ती सिंह सिंह रंगत सिंह दिगय सिंह सिंह सगळं सिंह जन्माला येतील आणि आमच्याकडे आमच्याकडे काही सगळी मरकुडी येते ती आणि पडाळकर साहेब लय भारी गडे आहेत आता सरकार आपलं आलंय आता साहेबाकडे झाकीट घालून हे करून जाणार देवेंद्र साहेब आणि म्हणणार फडणवीस साहेब तुमच्या सारखा बुद्धिमान माणूस नाही फार साहेब तुम्हाला दूरदर्शी साला लगेच चिकन तिकडे उडी मारती ती आणि आमच्यासारखं बांधावत बसतंय अरे गेलं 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 आणि मग आम्ही आपला बोड झगाटतूया आणि घरला बायको म्हणते काय झालं मग आम्ही म्हणतो शिमगाच आलाय आपल्या वाटी आणि लाजत नाहीत बर का आणि पुन्हा पाठिंबा कसा दिला म्हणते ती आम्ही महाराष्ट्राच्या विकासाला पाठिंबा दिलेला आहे वा पट्याणू पण काही असू दे मरकर वाडीला परत धन्यवाद करतो घडी धावत पडत आला तुमच्याकडं कसा का मिळाला तुमचं गाव जगाच्या नकाशावर आलं आणि आता सगळे बोलायला लागले मारकर वाडी पॅटारणा काय भारी काम आहे आता एक काम करा गडी आलं की जरा गया बिया जरा रस्त्याच्या कडनं बांधा पाण्याच्या बादल्या ठेवा शॅम्पू ठेवा चकाचक करून देते गडी जरा खराट ठेवा रस्त फस्त लोटायला आणि म्हणायचे ह्याला नाव द्या मार्कर वाडी पॅटारना सगळं गडी लोटायला लागलं अरे जसं उजाडाला घुबड भेट घुबडाला सूर्यदायी चालत नाही